हॅलो नमस्कार, मी पूजा आपले अगदी मनापासून स्वागत करते एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. स्वामींचे नाव घेऊन आजच्या ब्लॉगला केली आहे सुरुवात. तर मी आज बनवणार आहे मेथीचे लाडू. थंडीची चाहूल लागताच मेथीच्या लाडूंची पण आठवण होते. तर मेथीच्या लाडूची सुरुवात ही Methi भिजवण्यापासून होत असते, म्हणजेच मेथीचे दाणे. तर हे आदल्या दिवशी कसे भिजवतात, कोणत्या प्रकारे भिजवतात, काय प्रोसिजर असते ती तुमच्यासोबत आदल्या दिवशीची मी शेअर करते. तर हे बघा, एका कढईमध्ये मी एक वाटी मेथीचे दाणे चांगले ड्राय रोस्ट करून घेणार आहे, गरम करून घेणार आहे. आणि मेथीचे दाणे तर हे अतिशय गुणकारी अशी आहे आपल्यासाठी. मेथीचा दाणा म्हणजे कंबरदुखी, सांधेदुखी यावरती अगदी गुणकारी असे मेथीचे दाणे आहे. आणि आता हे दाणे एका मिक्सरच्या भांड्याला काढून घेतले, छान त्याची अशी बारीकशी पूड करून घेतलेली आहे. पूड एकदम अशी पिठासारखी करायची नाही आहे. त्यानंतर यामध्ये मी 2 ते 2.5 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे आणि त्या साजूक तुपामध्ये छानपैकी एकत्रित करून हे सगळं मिश्रण मी रात्रभरासाठी भिजत ठेवलेलं आहे. तर चला, आता दुसरा दिवस झालेला आहे आणि आपण करूया मेथीच्या लाडूंची सुरुवात. तर आता इथे मी आहे ना सगळे इंग्रिडियंट्स आहे ना हे फर्स्ट टाईम यूज करणार आहे. यातले काही इंग्रिडियंट्स मी दरवर्षी यूज करते, पण ह्या वर्षी जरा जास्त इंग्रिडियंट्स घेतलेले आहे. त्याचं कारण मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर त्यापूर्वी आता मी कढई तापायला ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये मी सगळ्यात आधी घेतलेलं आहे 2 वाट्या खोबरं. खोबरं हे मी किसून घेतलेलं आहे. तर चला आता मी सांगते तुम्हाला ह्या वर्षी मी जास्त वस्तू का वापरलेल्या आहेत. तर बघा, आता 30 पार झाली ना की आपल्या लेडीजचं दुखणं सुरू होऊन जातं. म्हणजेच कसं तर कंबरदुखी, गुडघेदुखी वगैरे असं सगळ्या गोष्टी आजार मागे लागून जातात. तर मग दवाखान्याची बिलं भरण्यापेक्षा किंवा गोळ्या खाण्यापेक्षा हे अशा पद्धतीचंच घरगुती औषधी काहीतरी बनवायचं आणि त्याचं सेवन करून आपल्याला फिट ठेवण्याचा प्रयत्न करायचा. त्यामुळेच मी आता ह्यावेळेस घेतलेला आहे हलीम. हलीम हा प्रकार सगळ्यांनाच माहिती आहे. थंडीच्या दिवसांमध्ये हलीमचं सेवन केल्याने ना आपले जे काही जॉईंट्स वगैरे असतात ना तर ते दुखत नाही आणि थंडीच्या दिवसात आरामदायी असतं आपल्याला हलीमचं सेवन. तर हे हलीम आहे ना मी ते 50 ग्रॅम घेतलेलं आहे आणि ते टचटच असं उडतंय ना, बघा तुम्ही दिसतंय ना, तेवढ्यापर्यंत आपल्याला ते छानपैकी भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर कढईमध्ये पुन्हा 2 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी टाकलेले आहे हे मगजचं बी. मगजचं बीसुद्धा तुम्हाला माहिती आहे, आपल्याला आयुर्वेदिकचे दुकान असतं त्यामध्ये हे सगळे इंग्रिडियंट्स मिळून जातात. तर हे सुद्धा मी 50 ग्रॅम वापरलेलं आहे. आणि तुम्हाला मी सांगितलंच ना की यावर्षी मी हे इंग्रिडियंट्स फर्स्ट टाईम सगळे इंग्रिडियंट्स वापरून लाडू हा मेथ्यांच्या लाडूंचा प्रकार बनवणार आहे. त्यानंतर इथे मी घेतलेले आहे बिब्बा. बिब्बा म्हणजे बिब्बा नाही डायरेक्ट, त्यामधलं जे बी असतं ना तर ते घेतलेलं आहे. तर त्याला आहे ना गोडंबे असं म्हटलं जातं आणि ते सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे. ते जास्त भाजायचं नाही आहे बरं का आपल्याला, कारण की ते ऑलरेडी आपल्याला भाजूनच मिळालेलं असतं. फक्त आपल्याला ते तुपामध्ये थोडंसं फ्राय करून घ्यायचं असतं आणि ते खूप नाजूक असतं, त्यामुळे त्याला जास्त वेळ भाजत बसायचं नाही आहे. अगदी 2 ते 3 सेकंदामध्ये हे भाजून होऊन जातं. त्यानंतर मी इथे आता अळीव घेणार आहे. त्यापूर्वी 2 चमचे तूप घेतलेलं आहे, 1 चमचा सॉरी, आणि त्यामध्ये टाकत आहे अळीवचे बी. तर तुम्हाला मी आधी 2 व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की अळीव आपल्यासाठी किती बेनिफिट्स देते, पचनक्रिया आपली सुधरवत असते, शिवाय गॅस होत नाही आपल्या पोटामध्ये आणि भरपूर सारे असे बेनिफिट्स आहे केसांसाठी, स्किनसाठी. अळीव हा प्रकार एकदम म्हणजे खूपच बेनिफिट देणारा आहे. तर म्हटलं यावर्षी तो सुद्धा आपण लाडवांमध्ये ट्राय करायला काय हरकत आहे ना, तर तो सुद्धा ट्राय करणार आहे. तर आता हे लाडू मी फर्स्ट टाईम बनवणार आहे, म्हणजे अशा पद्धतीचे लाडू, हं, नाही तर मी इतर वेळी मेथीचे लाडू मी रेग्युलर पद्धतीने फक्त मेथ्या, गूळ, परत आपलं खोबरं वगैरे हे टाकून करत असते, पण ह्यावेळेसचे इंग्रेडियंट जरा जास्त घेतलेले. त्यानंतर घेतले आहे बदाम, बदाम पण 50 ग्रॅम घेतलेले आहे. सर्व जे काही पदार्थ मी वापरले आहेत यामध्ये ज्या पण वस्तू वापरल्या सगळ्या काही मी 50-50 ग्रॅम घेतलेले आहे. तर आता इथे बदामसुद्धा छान भाजून झाले. त्यानंतर काजू घेतलेले आहे. काजू बदामाचा तर हिवाळ्यामध्ये सेवन करणं तर तुम्हाला माहितीच आहे किती बेनिफिट देणारा आहे. आणि तुम्ही जे बिब्बा बघितला ना, म्हणजेच काय त्याला म्हणतात गोडंबी जे प्रकार तुम्हाला दाखवला ना, तर तो एक काजू बदामाचाच म्हणजे काम करत असतं शरीरामध्ये. काजू बदामा इतकंच आपल्याला त्याच्याकडनं बेनिफिट्स मिळत असतात. त्यामुळे तुम्ही मेथीचे लाडू करताना आवर्जून त्याचा यूज करा असं तरी मी तुम्हाला सांगेल. तर चला, काजू बदाम आपले छान ड्राय रोस्ट झालेले आहे, खूप भाजायचे नाही, काळे करायचे नाही आहे. त्यानंतर इथे मी घेतलेले आहे खसखस. तर खसखससुद्धा आपल्याला थोडीशी भाजून घ्यायची आहे. इथे मी 2 चमचे खसखसचा वापर केलेला आहे. खसखस काही मी 50 ग्रॅम घेतलेली नाही आहे बरं का, इथे आपल्याला 2 चम्मच खसखस घ्यायची आहे. खसखस ही ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडल्यासच तुम्ही यूज करा, मला आवडते त्यामुळे मी ती यूज करणार आहे. खसखस पण आपली छान भाजून झालेली आहे, ती एका प्लेटमध्ये काढून घेतली. त्यानंतर पुन्हा आता इथे 2 चमचे मी साजूक तूप घेतलेलं आहे. तर तुम्हाला सर्व लाडवाला आहे ना, तुम्हाला सांगते जवळजवळ 80 ते 90 ml तुपाचा वापर इथे मी केलेला आहे. त्यानंतर इथे मी घेतलेले आहे डिंक. तर मेथीच्या लाडूला डिंक नाही वापरला तर काही उपयोगच नाही मला असं वाटतं. तर इथे ना आपल्याला थोडा थोडा करून डिंक वापरायचं, सॉरी तळायचा आहे. मी इथे थोडासा जास्त माझ्याकडनं तो टाकला गेला, त्यामुळे जास्त वेळ लागतो त्याला फुगायला. आणि डिंक जेव्हा आपण तुपामध्ये टाकतो ना, तो तसा छानसा फुलून निघतो. तर अशा पद्धतीने तो फुलला पाहिजे. तर तुम्ही थोडा थोडा करूनच आपल्याला डिंक हा तळून घ्यायचा आहे आणि बघायचा आहे हातावरती क्रश करून बघायचा आहे. क्रश झाला तर समजायचं की आपला डिंक आहे तो व्यवस्थितपणे फुलला आहे आणि छानपैकी तो तळला गेलेला आहे. तर तो डिंकसुद्धा आपल्याला परतून घ्यायचा आहे आणि नंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे.
त्यानंतर पुन्हा 2 चमचे आपल्याला साजूक तूप घ्यायचं आहे आणि इथे मी रेडीमेडच खजूरची पावडर वापरलेली आहे. आपल्या खारका असतात ना, त्याची पावडर रेडीमेडच वापरली आहे आणि इथे मी 500 ग्रॅम पावडरचा वापर करणार आहे. तर इथे मी थोडंसं काम वाचवण्याचा किंवा टाईम वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही जर इथे रेडीमेड जर खारका आणल्या, म्हणजे डायरेक्ट अख्ख्या खारका असतात ना, त्या आणल्या ना तरीही चालेल आणि त्या फक्त तुपावरती भाजून घ्यायच्या आणि मिक्सरला बारीक करून घ्यायच्या, पण अशी फाईन पावडर त्याची होत नाही ना, त्यामुळे मी यावर्षी रेडीमेडच पावडर आणलेली आहे. ही संकेत कंपनीची पावडर आहे, छान पावडर आहे बरं का. आणि जेव्हा मी ही थोडीशी टेस्ट करून बघितली ना, त्याच्यामध्ये मला काही मिलावट केल्यासारखं काही वाटलं नाही, एकदम ओरिजिनल खजूर खाल्ल्यासारखंच मला वाटलं, त्यामुळे मग मी ती यूज करते आहे. आणि इथे मी ती 500 ग्रॅम घेतलेली आहे. तीसुद्धा आपल्याला छान भाजून घ्यायची आहे आणि कमी आचेवर भाजायची, कारण खजूर चिकट असते आणि तिला आस लागली, गरम झाली ना ती की कढईला चिटकायला लागते किंवा जळायला लागते, त्यामुळे ती सारखी हलवत हलवत आपल्याला 2 ते 3 मिनटं भाजून घ्यायची. तर बघा इथे सगळे इंग्रेडियंट्स भाजून झालेले आहे, फक्त आपण बेदाणे भाजलेले नाही आहेत किंवा तळलेले नाही आहे, ड्राय रोस्ट केलेले नाही आहेत. इथे बघू शकता सगळे इंग्रेडियंट्स माझे छानपैकी भाजून झालेले आहे, ड्राय रोस्ट झालेले आहे. आता हेच इंग्रेडियंट्स आपण काय करणार आहोत, मिक्सरच्या भांड्याला फिरवून घेणार आहोत. तर समजत असेल I hope तुम्हाला माझी रेसिपी किंवा मी कशा पद्धतीने मेथीचे लाडू बनवते हे समजत असणार आहे. इथपर्यंत जर व्हिडिओ बघत आला असाल तर तुम्ही माझ्या व्हिडिओ इंटरेस्टिंगनी बघत आहात तर प्लीज एक लाईक करा. तर बघा आता इथे झालेलं आहे आपलं पूड करून आणि <laughs> खोकला प्रचंड लागलेला आहे. नाशिकची सर्दी काही म्हणजे उमजूच देत नाही आहे, सर्दी खोकल्याने अगदी जाम व्हायला झालं आहे. तर एका बाउलमध्ये मी ती खजूरची पावडर काढून घेतली, मोठाच बाउल घेतलेला आहे. आणि त्यानंतर आपण जे काही ड्राय रोस्ट केलेले पदार्थ आहे म्हणजे हलीम वगैरे ते एका मिक्सरच्या भांड्याला फिरवून घेतलेलं आहे आणि त्याची पण छानपैकी अशी पावडर तयार करून घेतलेली आहे. तर सर्व जिन्नस आपल्याला एकत्र करून आणि मनुकेसुद्धा मी इथे आपल्या मिक्सरच्या भांड्याला बारीक करून घेते. आणि इथे मी तुम्हाला सांगते की खारीकची जी पावडर आहे ती तुम्ही कमी जास्त प्रमाणात घेऊ शकता, पण मला आवडतात खरंच मेथीचे लाडू खूप प्रचंड भयंकर आवडतात मला, त्यामुळे मी खारीकची पावडरही जास्त प्रमाणात घेतली आहे. त्यानंतर इथे मी घेतलं आहे सुकं खोबरं आणि मी ज्या स्टेपनी तुम्हाला सांगते त्या स्टेपनीच तुम्ही जर मिक्सरच्या भांड्यामधून या सगळ्या वस्तू काढल्या ना तर तुमचं मिक्सरचं भांडंसुद्धा जास्त खराब होणार नाही. तर मी ज्या स्टेपनी सांगितले त्या स्टेपनीच तुम्ही सर्व काही इंग्रेडियंट्स मिक्सरच्या भांड्याला फिरवून घ्यायचे आहे. तर आता बघा आपण तुपामध्ये भाजले होते की नाही हलीम आणि अळीव वगैरे, तर मग ते भांडं तुपट होऊन जातं. त्याच्यानंतर जर आपण मिक्सरच्या भांड्याला खोबरं जर फिरवून घेतलं तर आपलं मिक्सरचं भांडं हे खराब होत नाही, कारण सगळं तूप हे खोबऱ्याला लागतं आणि स्वच्छ असं मिक्सरचं भांडं होत असतं. त्यानंतर घेतले आहे इथे मी डिंक घेतलेला आहे. डिंक पण आपल्याला थोडं थोडं बॅचमध्ये मिक्सरच्या भांड्याला बारीक करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही थोडासा दाताखाली तुम्हाला डिंक आला तर ते आवडत असेल तर तुम्ही फाईन करू नका एकदम पावडर. पण मला आहे ना इथे सगळ्या ज्या काही पदार्थ वापरले आहे, ज्या काही वस्तू वापरल्या आहेत त्याच्यानं पूर्ण पावडर करायची आहे, कारण आमच्या घरामध्ये आहे वेदांत. वेदांतला आहे ना असं थोडं जरी दाताखाली वगैरे काही गोष्टी आल्या ना तर तो नाही म्हणतो खायला. आणि शिवाय मेथीचे लाडू तर कडू, बरोबर की नाही? तर मग ते कडू लाडू म्हटले की नाक तोंड तर मुरडणार. त्यापेक्षा सगळ्या गोष्टी मी बारीक पद्धतीनेच इथे चॉप करून घेते, सॉरी मिक्सरच्या भांड्याला फिरवून घेते. आणि काजू बदामची पण मी पूड तयार करून घेतली. तुम्ही हवे असल्यास तुम्ही थोडंसं कटिंग वगैरे करून बारीक बारीक तुकडे करूनसुद्धा टाकू शकता. पण इथे मला पूर्ण सगळ्या गोष्टी आहेत त्या एकदम बारीक करून घ्यायच्या आहे पावडर फॉर्ममध्येच. त्यानंतर इथे 2 चमचे सुगंधासाठी मस्त असं मी टाकलेलं आहे वेलची पूड टाकलेली आहे. आणि हे लाडू आपण गुळाचे तयार करणार आहोत ना, त्यामुळे जायफळ टाकलेलं आहे. जायफळला आणि गुळ हे कॉम्बिनेशन अतिशय सुंदर होतं, छान लागतं टेस्टला. त्यामुळे इथे थोडंसं जायफळसुद्धा मी किसून टाकलेलं आहे. माझ्या आवाजाचा थोडासा प्रॉब्लेम वाटत असेल तर प्लीज ॲडजस्ट करा. हा सर्दीमुळे आवाज आहे ना खूप बसला आहे माझा. त्यानंतर हे सगळं मिश्रण एकत्र केलं आणि आम्ही आता एका डब्याने हे मोजून घेते, ते पुढे सांगते तुम्हाला का. तर आता हे 2 डबे भरलेले आहे आणि हा तिसरा डब्बा ऑलमोस्ट भरत आलेला आहे. ते सगळं मिश्रण मी एका डब्याने का मोजून घेते, तर आता हे मिश्रण जेवढं डबे भरणार ना तेवढ्याच निम्मा आपल्याला गूळ याच्यामध्ये वापरायचा आहे. तर जवळजवळ माझे हे 5 डबे भरलेले आहेत. इथे तुम्ही बघू शकता शेवटचं उरलेलं आहे, त्याच्यामध्ये 5वा डब्बा ऑलमोस्ट भरून जाईल. हे सगळं मिश्रण माझं 5 डबे असे भरलेले आहे. तुम्ही कोणतंही माप घेऊ शकता, त्या मापाने तुमचा मिश्रण मोजू शकता. तर 5 डबे भरलेला आहे ना, तर त्याला मी आता 2.5 डबे गूळ घेणार आहेत. आता इथे मी गुळाची सुद्धा पावडरच घेतलेली आहे, कारण की गूळ बाकी जो दुसरा गूळ घेतो ना आपण ढेप म्हणतो आपण गुळाची त्याला, तर ती पण बारीक करून घ्यावी लागते, तर ती झंझटच नको. त्यामुळे मी मस्त असा गुळाची पावडरच घेतलेली आहे. आणि ही पावडरसुद्धा आयुर्वेदिक पावडर आहे. आपला काही काही वेळेस गुळामध्ये मिलावट असते ना, तर म्हणून म्हटलं आयुर्वेदिकच पावडर आपण वापरावी. तर इथे 2.5 डबे मी गुळाची पावडर घेतलेली आहे. तर ह्या प्रमाणानुसार जर तुम्ही केलं ना तर तुमचे लाडू जास्त कडू पण होणार नाही आणि जास्त गोड पण होत नाही. लहान मुलंसुद्धा आवडीने हे लाडू खात असतात. तर मी तुम्हाला सांगते, बनवता बनवताच वेदांतने 2 ते 3 लाडू फस्तसुद्धा केले होते. तर चला आता इथे आपलं सगळं मिश्रण हे एकत्र करून झालेलं आहे. एकत्र घ्यायचं हे करून त्यानंतर ही रात्रीभर आपण Methi जी भिजवली होती तुपामध्ये, तर ते सुद्धा आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. मेन इंग्रेडियंट्स आहे, महत्त्वाचा आहे, त्यालाच तर म्हणतात मेथीचे लाडू, बरोबर की नाही? Methi जर नसेल त्यामध्ये तर मेथीचे लाडू बनवण्याचा उपयोग काय? आणि थंडीमध्ये Methi खूप आपल्याला बेनिफिट देणारी असती. आणि हे प्रमाण वापरून जर तुम्ही मेथीचे लाडू बनवले तर तुमचे लहानांपासून तो मोठ्यांपर्यंत अगदी डोळे मिटून मेथीचे लाडू खातील, कारण की भरपूर घरांमध्ये मेथीचे लाडू खायला तोंड वाकडे करतात, पण माझ्या घरामध्ये नाही करणार, कारण की मी अशा पद्धतीने लाडू करते. त्यामुळे मेथीचं प्रमाण बघा तुम्ही थोडंसं जास्तच वापरलं तरीही कडू होणार नाही. सगळे इंग्रेडियंट्स एकत्र केलेले आहे, हाताने आपल्याला त्या गठुळ्या फोडल्या जाणार नाही, त्यामुळे पुन्हा हे सगळं मिश्रण आपल्याला काय करायचं आहे, मिक्सरच्या भांड्याला फिरवून घ्यायचं आहे. त्याची पुन्हा एकदा पावडर तयार करून घ्यायची आहे, कारण की तुम्हाला पुढे सांगते त्याचं कारण. तर आता बघा सगळं झालेलं आहे मिश्रण मिक्सरच्या भांड्याला काढून आणि बघा याच्यात अशी मूठ वळेल. बघा तुम्ही हे मूठ वळली की नाही, त्याचं कारण तेच आहे की मिक्सरच्या भांड्यामधून आपण हे सगळं मिश्रण एकत्र केलं, मूठ वळली छानपैकी, तर लाडू वळायला आपल्याला सोपं पडतं. त्यानंतर इथे मी 2 चमचे तूप गरम करून घेतलेलं आहे, अगदी कोमट कोमटच, आणि ते सुद्धा आता याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे, कारण थोडंसं तुपाचं प्रमाण पण पाहिजे, त्याशिवाय लाडू आपले पाहिजे तसे वळले जाणार नाही. सगळं एका चमच्याच्या साहाय्याने मी एकत्र केलं, पण मला कसं आहे ना, हाताने केल्याशिवाय होतच नाही. त्याचं कारण असं की हाताची सुद्धा टेस्ट आपल्या पदार्थामध्ये म्हणजे उतरत असते. जेवढं आपण हाताने काम करू ना, जेवढं हाताने अन्नाला टच करू ना किंवा तर अन्नामध्ये आपल्या हाताचा काय म्हणतात त्याला गुणधर्म किंवा काय तो उतरत असतो नाही का. तर त्यामुळे मी हे सगळ्या गोष्टी हातानेच करत असते. मी दिवाळीचे फराळसुद्धा करते ना, तेव्हा लाडूचं मिश्रण हे पूर्ण हाताने असंच हातावरतीच प्रेस करून करून करत असते. आणि हाताने केल्याने काय होतं ना, राहिलेल्या गठुळ्यासुद्धा आपण हाताने मोडून घेऊ शकतो. शक्यतो मिक्सरच्या भांड्यातून काढल्यानंतर गठुळ्या तर राहत नाही, पण लागलीच एखादी दोन हाताला तर आपण ती मोडून घेऊ शकतो. तर चला आता मी इथे लाडू तयार करायला घेत आहे आणि लाडू मी अगदी लिंबाच्या आकाराचा बनवत आहे. त्याचं कारण असं की बघा काही काहींच्या घरामध्ये लाडू थोडे कडवट होतात, तर मग मोठे लाडू बनवले तर तो अर्धाच खाल्ला जातो, मग अर्धा वेस्ट जातो. त्यापेक्षा छोटी साईज बनवायची की जेणेकरून लहान मुलं असो की मोठे असो पूर्ण एक लाडू फस्त होऊन जातो, त्यामध्ये उष्टाही पडत नाही किंवा वायालाही जात नाही. त्यामुळे मी लाडूची साईज अशी लिंबाच्याच आकाराची करत असते. मग ते हे लाडू असो की गोड लाडू असो किंवा रव्याचे लाडू असो, बेसन पिठाचे लाडू असो, माझे दिवाळीचे लाडू पण तुम्ही बघितले असणार आहे. मी अगदी लिंबाचा आकार जो असतो, लिंबू जेवढा असतो तेवढाच लिंबाच्या आकाराचे हे लाडू बनवत असते. तर तुम्ही आता बघू शकता किती इझी आपल्याला लाडू वळल्या जात आहेत हे. आणि मिश्रण जरी थोडं खरबडीत असलं तरी लाडू हा अगदी इझी पद्धतीने वळून झालेले आहे माझे आणि इथे माझे लाडू तयार झालेले आहे. तर बघा एवढं प्रमाण वापरून माझे इथे 45 लाडू तयार झालेले आहे आणि त्यामधले वेदांतने 2 ते 3 लाडू तर खाऊन पण घेतले. तर चला, कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, आजची रेसिपी आवडली असेल तर शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.